नमस्कार मित्रांनो, मी आहे आरजे राधिका आणि तुम्ही ऐकत आहात गुरु आणि सामुदायिक radio ninety point eight F M वर माझी वसुंधरा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत Gurukrupa college of education and research या कॉलेजच्या विद्यार्थिनी सोबत आहे. मॅम, थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव आहे निकिता सुधाकर तुंगारे. मी F Y B Ed Gurukrupa कॉलेजमधून करत आहे. मी प्रोफेशनली पण टीचर आहे. मी बायजूसमध्ये शिकवते. याआधी मी बी एन बांदोडकर कॉलेजमध्ये सिनियर कॉलेजला शिकवत होते आणि आता या कॉलेजच्या निमित्ताने, बी एडच्या निमित्ताने वेगवेगळ्या विषयांवर संवाद साधायचा खूप छान अशी संधी मिळाली आहे.
अतिशय सुंदर, फार छान परिचय आहे, म्हणजे खूप विचार देखील तेवढेच छान असतील. तर मला आज जाणून घ्यायचं आहे, आज अर्थ डे आहे आणि आजचा दिवस हा आपण माझी वसुंधरा या कार्यक्रमामध्ये याविषयी बोलत आहोत. तर मॅम, सर्वात आधी मला असं जाणून घ्यावंसं वाटेल की अर्थ डे आपण यावर्षीची काय थीम ठेवलेली आहे गव्हर्नमेंटद्वारे?
संयुक्त राष्ट्रसंघ ज्याला आपण म्हणतो, तर त्यांचं दरवर्षी अशी एक थीम असते, म्हणजे साधारणतः एक पर्टिक्युलर थीम घ्यायची आणि ती फॉलो करायची. तर यावर्षीची जी थीम आहे ती आहे प्लॅनेट्स वर्सेस प्लास्टिक. म्हणजे सगळेच पूर्ण लोकांनी आता जरा प्लास्टिकच्या विरुद्ध जायचं साधारणतः असा अजेंडा आहे.
येस. आणि ही थीम मला असं वाटते की गेल्या काही वर्षापासून करत पण आले आहे यावर प्रॅक्टिकल, की नो प्लास्टिक यूज असं गव्हर्नमेंटद्वारे घोषणा केली गेलेली आहे. आणि मार्केटमध्ये आपण आता सहसा जातो तर फार कमी लोक आपल्याला प्लास्टिक देतात आणि हाच एक लोकांना मेसेज जातो की वसुंधरेची म्हणजेच इन्व्हायरमेंटची जर का आपल्याला काळजी घ्यायची असेल ते तर प्लास्टिकचा यूज आपल्याला कमी करायचा. तर मॅम, यावर आणखी विस्तारित तुम्ही काय सांगा?
जसं आता मॅम अगदी बरोबर म्हणाल्या की मध्यंतरी दोन वर्षापूर्वी साधारणतः प्लास्टिकवर पूर्णतः बंदी झाली होती, पण असं पुन्हा होतं की पुन्हा आपण थोडंसं नव्याचे नऊ दिवस म्हणूयात, काही दिवस आपण असं करतो आणि मग पुन्हा बॅक टू रुटीनला यायचा प्रयत्न करतो. अनेकदा आपल्याकडे खरंच जुन्या काळात बघितलं तर लोकांकडे कापडी पिशवी असायची आणि म्हणजे आजी आजोबा वगैरेंच्या काळात बघितलं तर हातात एक ठराविक कापडी पिशवी असायची आणि ते घेऊन ते बाहेर पडायचे भाजीला. तर मला असं वाटतं कुठेतरी आता आपण बॅक टू रुरल लाईफ जर गेलं तर साधारणतः कापडी पिशवीचा जो उपयोग आहे तो करायला नक्कीच आपण सुरुवात केली पाहिजे. आणि ही फार इझी स्टेप आहे असं मला वाटतं की जे आपण फार सहजपणे अंमलात आणू शकतो.
अगदीच, म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा स्वतःहून ठरवेल की मी कापडी पिशवी घरातून बाहेर जाताना घेऊन जाईल, तर मला वाटते की प्लास्टिक आपल्याला बाहेर मागायची गरज पडणार नाही आणि आपला प्लास्टिकचा यूज कमी होतो. सोबत प्लास्टिक पिशव्याच नाही तर बिसलरी बॉटल्स या किंवा इतर कुठल्याही गोष्टी ज्या प्लास्टिकच्या आहेत ते आपण घेण्यापासून टाळू शकतो जर का आपण योग्य पद्धतींचा वापर केला. जर का आधीच्या काळातील लोकांना आपण बघितलं तर प्रत्येक गोष्टी व्यवस्थित होत्या, एन्व्हायरमेंट सुरळीत चाललेलं होतं. जसं प्रकृती आपल्याला काहीतरी देते तर आपलं एक कर्तव्य म्हणून असं नागरिक म्हणून कर्तव्य आहे की आपण देखील प्रकृतीची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. तर मॅम, आणखी काय तुम्ही सांगाल प्रकृतीविषयी?
अगदी बरोबर आहे की प्रकृती खरंच आपल्याला काय देते. आपण सकाळी उठल्यापासून जो आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो ते झोपेपर्यंत छान असा चंद्राच्या जे थोडीशी छान छटा आपल्याला रोज बघायला मिळते. म्हणजे दिवसाची सुरुवात ते अगदी रात्र हे सगळंच आपलं कसं की फार पर्यावरणाशी रिलेटेड असतं. पण इन रिटर्न आपण पर्यावरणाला काय देतो हा प्रश्न मला असं वाटतं आपण झोपताना नक्की विचारावा की आजच्या दिवसात मी पृथ्वीला काय दिलं. तर आपण जनरली काय देतोय तर प्रदूषण देतोय, आपण धूर देतो आहोत आणि आपण खूप सारं प्लास्टिक देत आहोत. तर एक अजून बदल मला असं वाटतं आपण जो करू शकतो ते म्हणजे प्लास्टिकचे डबे.
हां.
जनरली टिफिन म्हटलं ना की आपल्याकडे असे प्लास्टिकचे डबे सगळ्यांकडे असतात, मग आपण अगदी म्हणतो टप्परवेअर आणि हे, पण आपण याच्या बदल्यात काय करू शकतो तर स्टीलचे डबे.
अगदी. <laughs>
कारण आपण जर बघितलं तर पूर्वी टिफिन पण असे ते दोन तीन, पण स्टीलचे डबे किंवा डबेवाले मुंबईचे जे प्रॉपर प्लास्टिकचे डब्यांच्या ऐवजी स्टीलचे डबे जे नेतात, तो जो प्रयत्न आहे तो सुद्धा आपण अगदी इझिली करू शकतो. हा बदल पण सहज होण्यासारखा आहे. सो जरा प्लास्टिकचे डबे बाजूला काढूयात आणि स्टीलचे डबे पुन्हा उपयोगात आणूयात.
अगदीच मॅमने जसं सांगितलं की आपण प्लास्टिक कशा प्रकारे यूज करणं टाळू शकतो, तर आपण स्टीलचे डबे यूज करू शकतो, कापडी पिशव्या यूज करू शकतो. सोबत इतर कुठल्याही प्लास्टिकच्या गोष्टींना न घेता, त्यांना टाळता आपण घरामध्ये बऱ्याच अशा गोष्टी मॅनेज करू शकतो विदाऊट प्लास्टिक, कारण आपल्या पूर्वजांपासून त्या गोष्टी चालत आलेल्या आहे. सोबत मॅम मला असं जाणून घ्यावंसं वाटते, माझी वसुंधरा हा कार्यक्रम गव्हर्नमेंटद्वारे राबविला जातो आहे आणि आज अर्थ डे आहे म्हणून याचा उल्लेख करावासा वाटतो की वसुंधरेसाठी गव्हर्नमेंट देखील अशाच त्यांच्या जबाबदाऱ्या निभावतात आणि त्यांना सहकार्य करणे हे एका नागरिकाचं कर्तव्य आहे. तर या अभियानाविषयी थोडक्यात तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा.
अगदी मॅडमनी बरोबर सांगितलं की आपलं सरकार जे आहे ते अनेक योजना आणत असतं. त्याच्यातलीच एक योजना म्हणजे माझी वसुंधरा. तर सरकार अशा प्रयत्नात आहेत की आपण जितकं शक्य आहे तितकं अगदी शेतीमध्ये सुद्धा आपण इन्स्टेड ऑफ केमिकल फर्टिलायझर म्हणजेच रासायनिक खतांच्या ऐवजी आपण जे आहे ती नैसर्गिक खतं वापरू शकतो. आपल्याला जर वसुंधरेला खरंच जर काही मदत करायची असेल तर सरकार यासाठी पण प्रयत्नशील आहे की जिथे जिथे कुठलेही, जसे आता आपण बघतो मॉल्समध्ये जर पिशवी आपण मागितली तर मॉलमध्ये मिळणारी मात्र पिशवी कापडी असते, त्याच्याकरता ते आपल्याकडे एक पर्टिक्युलर चार्ज घेतात. पण मग हे ते जाणून बुजून केलेला प्रयत्न आहे की मोठे मोठे व्हेंचर्स म्हणजे मोठ्या मोठ्या उद्योगांना हे सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही कापडी पिशव्याच द्याव्या. तर सरकार ह्या सगळ्या बाबतीत जे नियम आहेत ते बनवत आहे, पण आता काय आहे महत्त्वाची गरज म्हणजे की आपण ते कसे इम्प्लिमेंट करतो, म्हणजे आपण कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी करतो ते खूप इम्पॉर्टंट आहे.
अगदीच. याचसोबत रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती यामध्ये देखील आपल्याला फरक जाणून येतो की आता किती प्रमाणात फूड असो म्हणजे अन्न आणि फ्रूट्स या सगळ्या गोष्टींमध्ये रासायनिक पद्धती फार वाढलेली आहे आणि याला कमी करण्याचे आपण प्रयत्न तर करू शकत नाही, कारण ते शेतकऱ्यांच्या हातामध्ये नसतात.
हम्म.
कारण शेतीमध्ये जे पीक पिकतं ते ते पिकायच्या आधीच आजकाल मार्केटमध्ये यायला लागले आहे. त्यांना रासायनिक कृती करून मार्केटमध्ये लोकांपर्यंत पोहोचविला जात आहे. तर यासाठी देखील कुठला संदेश मॅम तुम्ही द्याल?
अ, अगदी बरोबर आहे की आपण अनेकदा आता बघतो की म्हणजे तांदूळांमध्ये पण भेसळ असते, प्लास्टिकचे तांदूळ असतात किंवा कोबी म्हणा त्याच्यावरती ते प्लास्टिकचे लेअर लावले जातात. सो हे जे सगळं विक्री वाढवण्याचा जो काही प्रकार सध्या चाललेला आहे तो जर आपल्याला थांबवायचा असेल तर आपण पण थोडंसं अलर्ट राहिलं पाहिजे. आजकाल बरेचसे जे शेतकरी आहेत ते स्वतः शेतातले जे भाज्या आहेत त्या इकडे घेऊन येतात विकायला.
हं.
तर या प्रकारे एक प्रकारे आपण त्यांना मदतही करू शकतो आणि आपण जी प्रॉपर सेंद्रिय पद्धतीने म्हणजे जे अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने जी केली जाणारी शेती आहे त्याच्यावरती आपण काय करू शकतो, तर आपण नक्कीच त्यांना पण मदत करू शकतो. म्हणजे त्यांनाही चार पैसे मिळतात आणि आपल्यालाही चांगली असं कन्फर्म म्हणू शकतो आपण, खात्रीशीर अशी जी पिकं जी आहेत ते आपल्या हातात येतात. सो आपण प्रयत्न करूयात की आपल्याला ऑर्गॅनिक भाज्या जर कुठे विकत मिळत असतील तर मुद्दाम आपण एक चार पावलं थोडीशी जास्त चालूयात वाटलं तर, पण त्या चार जास्त पावलांमुळे आपल्याला पण नक्की ओरिजिनल आपण जी म्हणू ती अगदी प्रॉपर ओरिजिनल भाजी खायला मिळेल.
अगदीच मॅम. आणि या एन्व्हायर्नमेंटच्या, प्रकृतीच्या काळजी घेण्यामागे फारशा एन जी ओ देखील कार्य करीत आहे.
हम्म.
त्यामधील बऱ्याच अशा एन जी ओ म्हणजे जे मला माहिती आहे, पाणी फाउंडेशन, मियावाकी किंवा इतर कुठल्याही ड्रॉफ केटल, अशा भरपूर अशा संस्था आहेत जे एन्व्हायर्नमेंटवर काम करीत आहे.
हम्म.
तर मॅम, अशा एखादी संस्थेविषयी मला उल्लेख करावासा वाटतो की तुम्ही सांगा श्रोत्यांना की ती संस्था फार चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे आणि त्यांच्या कार्यामध्ये लोकांनी देखील सहभाग करायला हवा.
जसं आता मॅडमनी सांगितलं की जी तुम्ही ऐकलं असेल का जे पाणी फाउंडेशन, तर पाणी फाउंडेशन दरवर्षी आपल्याकडे असं एक वॉटर कप नावाची स्पर्धा आयोजित करते. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दूरदर्शनवरती बघितलं असेल की वॉटर कप नावाची स्पर्धा गावागावांमध्ये घेतली जाते की तुम्ही किती प्रमाणात जे पाणी आहे ते तुम्ही साठवून ठेवता, त्याच्यानुसार प्रत्येक गावाला एक अवॉर्ड दिला जातो, त्याला म्हणतात वॉटर कप. म्हणजे आपण वर्ल्ड कप आपण फार आवडीने बघतो तसं हे वॉटर कपबद्दल पण थोडी माहिती जर आपण घेतली, फार छान पद्धतीने शेतकऱ्यांना शिकवलं जातं, त्यांना ट्रेन केलं जातं आणि मग त्यांच्याकडे सांगितलं जातं त्यांना की आपण भूजल पातळी म्हणजे ग्राउंड वॉटर टेबल जे आहे ते कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो आणि मग पाणी जे आहे ते आपल्याला पुढे वर्षभर जे आपण नेहमी म्हणतो पाणी कमी आहे, पाण्याची टंचाई आहे, ह्या प्रॉब्लेमपासून जर लांब पळायचं असेल तर आपण पाणी फाउंडेशनच्या एखाद्या उपक्रमाला देणगी देऊ शकतो किंवा आपण त्या वॉटर कपला किमान जाऊन जी शक्य आहे मदत ती एखाद्या गावात जाऊन नक्की करू शकतो.
अगदीच. सोबतच तापमान वाढीचे काय कारण आहे आणि त्यावर काय सोल्युशन्स तुम्ही सांगू शकता याविषयी थोडक्यात सांगा.
मॅडमने अगदी फार चांगला आणि आपण बघतोच आहे रोजच टेम्परेचर इतकं वाढत आहे आणि कल्याणमधल्या लोकांनी मला असं वाटतं गेल्या दोन दिवसात फार भयानक उन्हाच्या ज्या उन्हाच्या ज्या यातना आहेत त्या सहन केल्या आहेत.
सहन केल्या.
बेचाळीस वगैरे डिग्रीज हे काही आपल्याकडचं मॅडम मला वाटतं तापमान नक्की नाही आहे.
नाही, नाही, नाही. <chuckles>
आपण साधारणतः कुठे पस्तीस वगैरे पर्यंत असतो आणि यावेळेस आपण अगदी फार विक्टरीज गाठायला लागलोय की बेचाळीस पर्यंत आपल्याकडे यावेळेस तापमान गेलंय.
अगदीच.
तर आपण सिम्पली याच्यामध्ये असं करू शकतो की आपल्याकडे किमान प्रत्येकाने आपल्या घरी दोन झाडं तरी लावावी. कोणाचा वाढदिवस असेल तर आपण ते फॅन्सी गिफ्ट देण्याच्या ऐवजी अगदी सोपं दोन झाडं, तुळशीची झाडं द्या, ती सगळ्यात जास्त चांगली असतात.
अशी झाडं द्या की ज्यांना हवं तर पाणी कमी लागतं, पण ते आपल्याला काय करतो, जसं निवडुंगाचं झाड आहे, फार जणांना असं वाटतं की ते काय करणार आहेत, किंवा ॲलोवेरा, आपण आपल्याला माहिती आहे मॅडम की ॲलोवेरा त्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये फार यूज होतं.
हो. अगदी.
तर असं एखादं झाड आपण एखाद्याला गिफ्ट देऊ शकतो की ज्याला पाणी मुळात कमी लागतं, पण ते काय करतं तर टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं, म्हणजे तापमान नियंत्रित ठेवण्याचं जे आहे ते काम करू शकतो. सो सोपं आहे, आपण झाडं स्वतःही लावूयात, दुसऱ्यांना गिफ्ट दिली मग ते टाकून तर नक्कीच देणार नाहीत, सो आपण झाडं त्यांना गिफ्टही देऊ शकतो.
सोबतच तापमान वाढीमुळे आपल्या प्रकृतीमध्ये म्हणजे आपल्या तब्येतमध्ये फरक पडतो आहे. तर याविषयी घरेलू कुठले सल्ले आहे की आपण ते फॉलो करून आपली प्रकृती अ, स्वस्थ ठेवू शकतो?
हे अगदी सोपं आपण काय करू शकतो, तर आपल्याकडे जिरे सगळ्यांच्या घरी असतात, बरोबर?
येस.
जिरे म्हणा, धणे म्हणा, आपण जिरे, धणे आणि खडीसाखर हे रात्री भिजत टाकायचं छान पाण्यामध्ये, आणि त्याचं जे पाणी आहे ते जर आपण सकाळी प्यायलं तर दिवसभर आपलं जे ता बॉडीचं जे तापमान आहे ना ते फार चांगल्या पद्धतीने नियंत्रित होतं. आपल्या सगळ्यांकडे सब्जा किंवा त्याला आपण तुळशीचं बी म्हणूयात, तर तुळशीचं बी आपण रात्री भिजत टाकलं, सकाळी तुम्ही त्याच्यामध्ये साखर दूध टाकलं तर फार छान असं तुम्ही त्याचं एखादं सकाळी नुसतं दुधाच्या ऐवजी या पद्धतीने दूधही तुम्ही घेतलं तर त्याच्याने खूप छान फायदा होऊ शकतो.
हां, हां. हं, हं. अगदी छान. अ, फार साऱ्या गोष्टी आपण डिस्कशन केलेल्या आहे आणि मला असं वाटते की या अर्थ डे निमित्त अ, प्रत्येकाने एक संकल्पना घेऊन या दिवसाला साजरा करावा आणि ती संकल्पना म्हणजे गव्हर्नमेंटद्वारे साजरा केला जात आहो प्लॅनेट्स वर्सेस प्लास्टिक. तर या मोहिमेमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा आणि अ, प्लास्टिकचा फार कमी प्रमाणात यूज करून आपल्या पृथ्वीला सेफ ठेवण्याचा प्रयत्न करा. मॅम, तुम्ही एखादा असा कुठला मेसेज द्याल श्रोत्यांना?
मला असं वाटतं आपण दिवसभरात एक जरी बदल जर आपण ठरवलं की आपण करायचं, फॉर एक्झाम्पल आपण जर प्रवास करतो आहोत, जर आपल्याकडे पाण्याच्या बाटलीमध्ये थोडंसं पाणी राहिलं असेल तर जवळ एखाद्या झाडाला ते पाणी तुम्ही टाका, याच्याने पाणीही वाचतं आणि झाडांनाही पाणी मिळतं. सो सोपासा बदल आपल्या आयुष्यात आपल्याला फार मोठे बदल न करता छोट्या छोट्या बदलांमधनं सुद्धा आपण पृथ्वीला मदत करू शकतो. फक्त तुमचा उद्देश असला पाहिजे की मला मदत करायची आहे.
हं, अगदीच. फार छान संदेश मॅमने दिला आहे. एका आपल्या स्टेपनी आपण प्रकृतीला हरित क्रांती आणू शकतो आपल्या पर्यावरणामध्ये आणि पर्यावरण हे स्वच्छ आणि सुंदर बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही देखील आजचा दिवस साजरा करा आणि अर्थ डे विषयी अर्थसाठी काहीतरी आपली भूमिका निभवा. भेटूया पुढील प्रसारणामध्ये. तोपर्यंत ऐकत राहा गुरुवाणी सामुदायिक radio ninety point eight F M, आवाज कल्याणकरांचा.